नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संकल्प अकॅडमी या युट्यूब चॅनलवर. बरोबर आहे. मग हे युट्यूब चॅनल कशासाठी आहे तर लक्ष द्या. महाराष्ट्रातील जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत आणि ज्यांना गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये थोडी काही अडचण असेल किंवा तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता हा जर तुम्हाला कठीण विषय वाटत असेल त्यासाठी आम्ही एक युट्यूब चॅनलवर एक सिरीज घेऊन येत आहोत. बरोबर आहे. आणि मग याच्यामध्ये काय आपल्याला पाहायचं आहे, सर्वात पहिले लक्षात ठेवा की आपला जो युट्यूब चॅनल आहे त्याचं नाव काय असणार आहे, संकल्प अकॅडमी. बरोबर आहे. तर हे चॅनल तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे जेव्हाही याच्यावर जे नवीन व्हिडिओ येतील त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. तर संकल्प अकॅडमी या युट्यूब चॅनलवर आपण ती नवीन सिरीज सुरू करत आहोत. गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयांची ही नवीन सिरीज असणार आहे. या सिरीज मध्ये काय असणार आहे, जर तुम्हाला गणितामध्ये अडचण असेल, तुम्हाला प्रश्न असेल गणिताचा अभ्यास होत नाही किंवा गणिताचा अभ्यास कुठून सुरू करायचा, किंवा जर तुम्हाला प्रश्न आला असेल की गणितामध्ये मार्क मिळत नाही, तर मग हा एक व्हिडिओ बघा की तुम्हाला का बरं मार्क मिळत नाही, त्याचं कारण कदाचित या व्हिडिओमध्ये लपलेलं असेल, तर व्हिडिओ पूर्ण पहा. बरोबर आहे. मग आता या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची तयारी कशी करायची, त्याचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला समजेल की गणितामध्ये काय काय अडचणी असतात, कशामुळे त्या अडचणी येतात ते आपण पाहणार आहोत. सर्वात पहिले जे आपण पाहणार आहोत ते बघा की गणित या विषयामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की ते असते सूत्र. बरोबर आहे. आणि हा सूत्र करते व्हिलनचं काम. का बरं? कारण की जर तुम्ही सूत्र वापरले तुम्हाला लागणारा वेळ जास्त आहे. मग किती सूत्र वापरसाल, काळकाम वेगळा वेगळं, नफा तोट्याला वेगळं, सरळ व्याजला वेगळं, चक्रवाढ व्याजला वेगळं. मग आता एवढे जर सूत्र वापरायचे आहे तर एवढे सूत्र वापरताना जी तुमची अडचण होते ती खरी अडचण आहे गणितामध्ये. मग आता सूत्र आपल्याला वापरायचे नाही, बरोबर आहे. मग सूत्र जर वापरायचे नाही तर गणित कसं सॉल्व्ह करणार आहोत? गणित सॉल्व्ह करणार आहोत समजून. समजून म्हणजे काय, त्यालाच आपण म्हणतो कन्सेप्ट. कन्सेप्टने आपण गणित शिकणार आहोत. कसं शिकणार आहोत ते पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. गणिताची सुरुवात कुठून करावी? गणित हा इतका सोपी विषय आहे, बरोबर आहे. जेवढे विषय तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता त्याच्यामधला सर्वात सोपी विषय कोणता आहे? सर्वात सोपी विषय गणित आहे. का बरं? कारण तो समजून आपल्याला सॉल्व्ह करता येते, बरोबर आहे. मग आता पुढे आपण पाहणार आहोत, पहा पुढच्या तुम्हाला समजेल की हा विषय का बरं सोपी आहे. आता हे प्रकरणांचे नावं दिसत आहेत, 9 प्रकरण आहेत. काय होते माहिती आहे का, गणिताची आपण सुरुवात करतो, आपल्याला बेसिकच माहिती नसते. बेसिक जर आपल्याला माहित नाही तर मग गणित कसं येईल? हे गणिताचे बेसिक प्रकरण आहेत, 9 प्रकरण. त्याच्यामध्ये कोणते प्रकरण आहेत पहा. पहिलं काय, संख्या, संख्या व त्याचे प्रकार, याच्यामध्ये तुम्हाला काय माहिती पाहिजे हे बेसिक माहीतच पाहिजे. याला कुठलाही अल्टरनेट नाही, याला ऑप्शन नाही. संख्या व त्याचे प्रकारमध्ये तुम्हाला काय माहित पाहिजे? तुम्हाला नैसर्गिक संख्या काय आहे माहित पाहिजे, तुम्हाला पूर्ण संख्या काय आहे माहित पाहिजे, तुम्हाला पूर्णांक संख्या काय आहे माहित पाहिजे, तुम्हाला मूळ आणि संयुक्त संख्या काय आहे ते माहित पाहिजे. आता पुढे लक्ष द्या, हे झालं एवढ्या संख्या पाहिल्या, याच्या महत्वाचं परिमेय काय, अपरिमेय काय, वास्तव अवास्तव काय, चौकोनी काय, त्रिकोणी काय, हे माहीतच नाही तर मग आपण गणित शिकू शकणार नाही. उदाहरणार्थ पहा, तुम्हाला मी एक संख्या लिहितो 0, बरोबर आहे, ही संख्या आहे 0 आणि ही काय आहे 1. आता मी जे जे संख्या सांगणार आहे हे तुम्ही पाहायचं. सांगा की नैसर्गिक संख्या 0 ही नैसर्गिक संख्या आहे का? जर तुम्ही कन्फ्यूज झाले तर याचा अर्थ तुम्हाला नैसर्गिक संख्या माहित नाही. 0 ही नैसर्गिक संख्या नाही, 0 ही काय आहे? पूर्ण संख्या आहे. मग 0 ही पूर्णांक संख्या आहे का? त्याच्या पुढे प्रश्न, 0 ही परिमेय आहे का? 0 ही मूळ आहे का? माहित नाही. मग ते माहित नसेल तर मग तुम्हाला ही सिरीज पाहावं लागेल, बरोबर आहे. कारण की एक सांगा मग एक ही परिमेय संख्या आहे का? एक ही संयुक्त संख्या आहे का? एकूण संयुक्त संख्या किती असतात? हे पूर्ण माहिती आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. कसोट्या हे जर तुम्हाला कसोट्या माहित असतील तर मग तुम्हाला कॅल्क्युलेशन सोपी जातील. कसोट्या म्हणजे काय? उदाहरणार्थ एक प्रश्न मी लिहितो, प्रश्न तुम्हाला लिहिला, अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न लिहिला आणि इथं तुम्हाला दिलं स्टार आणि प्रश्न काय येतो, खालील दिलेल्या संख्येला जर 9 ने पूर्णपणे भाग जात असेल तर या दोन्ही स्टार ऐवजी कोणता अंक येईल, बरोबर आहे. मग आता हा अंक तुम्हाला ऑप्शन नाही पाहिजे, याच्यासाठी बिना ऑप्शनचं उत्तर यायला पाहिजे. काय करायचं, 9ची कसोटी आहे, कट करावं लागेल, 5 आणि 4 9, 7 आणि 2 9, पुढे 9 कट करायचा आहे. कसा करसाल 9 कट, माहिती आहे का? नाही माहिती, तेच आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. हा जर 1 आहे, 9 बेरीज कशी येईल, बरोबर आहे. दोन्ही ठिकाणी जर मी 4 4 लिहिले, 4 आणि 4 8 आणि 1 9 हे कट होतील. दोन्ही स्टार ऐवजी एकच अंक कोणता आहे, 4 आहे. हे कसोटी आपल्याला माहित पाहिजे, जो परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न येतो, बरोबर आहे. हे झालं कसोट्या. मी फक्त एक एक तुम्हाला सांगत आहे. सरळ रूप द्या, आपल्याला गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी माहित पाहिजे. माहित नसेल तर मग अडचण येईल. उदाहरणार्थ तुम्हाला सांगितलं पहा, अशा प्रकारचा तुम्हाला गुणाकार एक दिला, तुम्हाला दिला 105 गुणिला 109, हा तुम्हाला गुणाकार दिला, सांगितलं गुणाकार करा, सोपी आहे पहा. आता हे 109 5 किती होतात, 114, 9 5 किती 45, उत्तर किती 11,445. हे माहित नसेल तर मग कुठेतरी विचार करा की जर हे विद्यार्थी, मी हे सांगत आहे कारण की हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित आहे, ते शिकवल्या जाते. तुम्हाला जर हे माहित नसेल तर मग कुठेतरी तुम्ही मागे पडत आहे. तुम्ही लायब्ररीमध्ये एक विद्यार्थी 10 तास बसतो, एक 2 तास बसतो. जर 2 तास वाल्या जो 2 तास अभ्यास करूनही रिझल्ट येतो, याचा अर्थ त्यांनी स्मार्ट वर्क केलं. 10 तास बसूनही जर तुमचा रिझल्ट आला नसेल तर याचा अर्थ तुमच्या मेथडमध्ये गडबड आहे, जी पद्धत तुम्ही वापरत आहे त्या पद्धतीमध्ये गडबड आहे, बरोबर आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगितलं पहा, तुम्हाला जर सांगितलं की अशा प्रकारचा एक भागाकार आहे, मी हे सोपी उदाहरण त्या ठिकाणी घेत आहे. जर अशा प्रकारचा भागाकार असला आणि याला जर 5नी भागायचं आहे तर याचं उत्तर काय यायला पाहिजे? हे तोंडी यायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी हे सुरू केलं की 5 1 5, 1 उरला, 5 त्रिक 15, त्याचा रिझल्ट नाही येणार. याचे अर्धे करा, 6चे अर्धे 3, 8चा अर्धा 4, 4चे अर्धे 2, 2चा अर्धा 1 1 आणि पुढे काय लिहायचं? 0. मी हे का बरं लिहित आहे, याचे अर्धे का बरं लिहिले, पुढे 0 का बरं लिहिला, हेच आपल्याला पुढे सिरीज मध्ये शिकायचं आहे आणि हे बेसिक मध्ये शिकणार आहोत आपण. हे झालं कॅल्क्युलेशन, बरोबर आहे. तसं काय आहे, आपल्याला हे सरळ रूप द्यायचं आहे. घातांक व करणी काय आहे ते आपल्याला माहित पाहिजे. रोमन संख्या, पूर्णांक, लसावी, मसावी, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ हे आपल्याला यायला पाहिजे, कारण हे बेसिक आहे. मी एकच उदाहरण घेतो पहा. उदाहरणार्थ तुम्हाला प्रश्न तुम्हाला दिला की 8, उत्तर तुम्ही काढून पहा की तुम्हाला येते का, बरोबर आहे. नंतर दिलं 11 आणि इकडे दिलं 10,520. एकदम सोपी प्रश्न आहे. तुम्हाला विचारलं याचा मसावी किती, मसावी काढा, बॉक्स करसाल का नाही. यांच्यामधला हा फरक कितीचा आहे ते महत्वाचं नाही, हा फरक कितीचा आहे, 3चा आहे. 3ने 11ला भाग जातो का नाही, ती मूळ संख्या जर आली, मूळ संख्या तुम्हाला कोणतीही एक संख्या दिसली, प्रश्न सॉल्वच नाही करायचा. याचा मसावी नेहमी किती येणार आहे, एकच येणार आहे, बरोबर आहे. हे माहिती पाहिजे. हे माहित नसेल आणि तुम्ही जर तो बॉक्स केला मसावी काढण्यासाठी, याचा अर्थ आपण मागे पडत आहोत असा त्याचा अर्थ समजायचा. आणि मग हे कशा प्रकारे शिकल्या जाईल तर ते आपण पुढे शिकणार आहोत. वर्ग वर्गमूळ आपण शिकणार आहोत. वर्ग जर आपल्याला विचारलं, उदाहरणार्थ वर्ग काढायचा आहे, तुम्हाला विचारलं 108चा वर्ग किती, तर हा तोंडी झाला पाहिजे. 108चा वर्ग, 108 आणि 8 किती होतात, 116, 8चा वर्ग किती, 64. का बरं मी हे बेरीज केली आणि आठी आठी केलं, 8 गुणिला 8 64च का बरं केलं, हे पुढे आपण पाहणार आहोत कॅल्क्युलेशन मध्ये. तुम्हाला जर विचारलं की 96चा वर्ग किती, तर याचा वर्ग असाच काढता आला पाहिजे, तो तोंडीच यायला पाहिजे की 96 4नी कमी आहे, 96 मधून 4 गेले 92 आणि 4चा वर्ग किती होते, 16. मी फक्त हे कठीण संख्या घेत आहे, सोपी तर सर्वांना येते, बरोबर आहे.
अशा प्रकारे हे बेसिक आपल्याला पहिले आपण क्लिअर करू आणि मग आपण जाणार आहोत पुढे. आता हे जे तुम्हाला प्रकरण दिसत आहे हे इथून झाला तुमचा अभ्यास सुरू. मग आता हे प्रकरण मी दिले शेकडेवारी, नफा तोटा, मिश्रण, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, हे तुम्हाला सोबत दिसत आहे. याचं एक कारण आहे, कारण की या सगळ्या प्रश्न जे आहे हे 5 प्रकरण आहेत. या 5 प्रकरणामध्ये तुम्हाला कमीत कमी 10 प्रश्न याच्यावर विचारले जातील. किती प्रश्न? 10. 10 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. आणि हे महत्वाचं याच्यामध्ये कुठलं प्रकरण आहे? शेकडेवारी. शेकडेवारी प्रकरण काय आहे? उदाहरणार्थ मी एक उदाहरण सांगतो पहा. जर तुम्ही बाहुबली पिक्चर पाहिला असेल तर जो पहिला बाहुबली पिक्चर आला होता तो म्हणजे शेकडेवारी आहे. हा बाहुबली 2, 3, 4, 5. जर तुम्हाला पहिला बाहुबली पाहिला नसेल, कटप्पा आणि बाहुबली को क्यों मारा हे पुढे समजणारच नाही काय. शेकडेवारीवरच सरळ व्याज आहे आणि चक्रवाढ व्याज आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगितलं 33.33 चा अर्थ काय आहे? 33.33% म्हणजे काय? मी 1-2 मिनिटांमध्ये तुम्हाला उदाहरण सांगतो. एका गावची लोकसंख्या दरवर्षी 33.33% वाढते, म्हणजे ती 3 असेल तर काय होणार आहे? 4. एका संख्येवर 33.33% नफा झाला, वस्तूची खरेदी किंमत 3 असेल तर विक्री किंमत किती होईल? 4. बरोबर आहे. एका वस्तूचा मिश्रण 33.33% वाढला, ती पहिले 3 असेल तर काय होईल? 4. एका वस्तूवर 33.33% सरळ व्याज देत आहे, याचा अर्थ 33.33% म्हणजे 1/3. तर 3 रुपयावर एका वर्षाचं व्याज किती आहे? 1 आहे. मुद्दल 3 असेल तर रास किती होईल? 4. आणि चक्रवाढ व्याज म्हणजे ही तेच आहे. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज एकाच पद्धतीने शिकायचं असेल त्याची एकच पद्धत आहे. एका पद्धतीमध्ये आपण 8 प्रकार शिकणार आहोत सरळ व्याज, चक्रवाढ व्याजच्या, आणि कोणतंही सूत्र न लावता. किती पद्धती? 8 पद्धती. जर तुम्ही ऑफलाईन बॅच ज्यावेळेस आमच्या चालतात त्याच्यामध्ये जर विचारलं की गणितातलं याच्यापैकी सर्वात सोपी प्रकरण कोणतं, तर विद्यार्थी उत्तर देतील चक्रवाढ व्याज. कारण काय आहे की ते शिकलेले आहे. मग आता ते आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे हे प्रकरण आपण सॉल्व्ह करणार आहोत. जर तुम्ही शेकडेवारीचा अभ्यास केला, तुम्ही या पाचही प्रकरणांचा अभ्यास सोबत करायला पाहिजे, बरोबर. त्याच्या पुढे आहे गुणोत्तर व प्रमाण. गुणोत्तर व प्रमाण जर समजलं म्हणजे व्यवहारीचा वेगळा अभ्यास करायचं काम नाही. गुणोत्तर व प्रमाण म्हणजेच काय आहे? व्यवहारी. आणि गुणोत्तर व प्रमाण म्हणजेच काय आहे? भागीदारी. पार्टनरशिप जे प्रकरण आहे ते गुणोत्तर व प्रमाण आणि व्यवहारी हे सारखंच आहे, बरोबर आहे. गुणोत्तर व प्रमाणमध्ये प्रश्न कसे येतात? प्रश्न आपल्याला असा येऊ शकते, एका मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचं गुणोत्तर किती आहे? 3:4. एकूण मिश्रण आपल्याला किती दिलं? 70 लिटर, बरोबर आहे. त्या मिश्रणामध्ये किती लिटर पाणी टाकावं? हे काय आहे? दूध आणि हे आहे पाणी. त्या मिश्रणामध्ये किती लिटर आपण पाणी टाकावं म्हणजे ते गुणोत्तर किती होईल? 3:5. याला ना एक्स घ्यायचं काम आहे, फक्त हे दूध सारखंच होतं, 4चं 5 झालं म्हणजे याचा अर्थ रेशो मध्ये कितीने वाढला? 1, बरोबर आहे. 1 म्हणजे किती? 10. मी हे 10 का बरं लिहिलं? 10च का बरं लिहिलं, इथं 9 का बरं लिहिलं नाही? ते जरा तुम्हाला समजलं आणि ते पुढे आपण शिकणार आहोत की सोप्या पद्धतीने हे प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे. हे आहे गुणोत्तर व प्रमाण. तीन प्रकरण जे आहे ते सोबत तुम्ही त्याचं उत्तर काढायला पाहिजे. काळकाम वेग हे जर प्रकरण तुम्हाला समजलं, नळ आणि टाकी फक्त एक त्याच्यामध्ये काय आहे, नळ आणि टाकी हा एक वेगळा फक्त त्याच्यामध्ये नाव दिलं जाते, ते वेगळं प्रकरण नाही आहे. मग तेच म्हणजे काय आहे? वेग आणि अंतर आहे, बरोबर आहे. हे तिन्ही प्रकरण कसे आहेत? सारखे आहेत. पुढे रेल्वे, नाव व प्रवाह आणि सरासरी तिन्ही प्रकरण वेगळे आहेत, याचा एकमेकांसोबत कुठलाही काहीही संबंध नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय आहे पहा, भूमिती. भूमिती ही एक वेगळी कन्सेप्ट आहे जी आपण खूप चांगल्या प्रकारे शिकणार आहोत. भूमितीमध्ये तुम्हाला कुठलीही अडचण राहणार नाही ज्यावेळेस आपण हे डिटेलमध्ये भूमिती पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटचं काय आहे? कूट प्रश्न. कूट प्रश्न म्हणजे काय? असे प्रश्न की जे कोणत्याही प्रकरणामधले नसतात पण ते परीक्षेमध्ये येतात, त्याला काय म्हणतात? कूट प्रश्न. उदाहरणार्थ एका जंगलामध्ये काही बदक आणि काही मोर आहे, त्यांच्या डोक्यांची संख्या एवढी आहे आणि पायांची एवढी संख्या आहे, त्याला काय म्हणतात? कूट प्रश्न. हे प्रश्न आपण पाहणार आहोत पुढे. आणि मग आता हे प्रश्न कसे सॉल्व्ह करतात हे तर झालं पाहिलं की आपण काय आहे, कशा प्रकारे सॉल्व्ह करतात. मग आता फरक कुठे येते? कन्सेप्ट मध्ये फरक येतो आणि दुसरा फरक कशामध्ये येतो? सूत्र लावण्यामध्ये येतो. एक प्रश्न मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो पहा. एक काम काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात, मजूर माहित नाही, दिवस किती आहे तेही आपल्याला माहित नाही. पुढे काय दिलं? मजुरांची संख्या किती वाढवली? 203 पट, बरोबर आहे. मजुरांची संख्या काय केली? 203 पट जर मजुरांची संख्या आपण केली तर आपल्याला विचारलं की ही संख्या जर 203 पट केली, किती पट केली? 203 पट, तर ते काम पूर्ण करण्यास किती दिवसा, त्या दिवसांची संख्या पूर्वीच्या संख्येच्या किती पट असेल? प्रश्न हा समजल्याबरोबर काही समजणार नाही. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जर हे 203 पट आहे फक्त याला उलट करायचं, याला काय लिहायचं? 302. कोणत्याही संख्येला आपण दोन्ही भागतो म्हणजे काय करतो? अर्धे.
अर्धे किती होतील याचे? 1.5. यालाच आपण काय म्हणतो? दीडपट. तर याचं उत्तर किती असणार आहे? दीडपट. आता जर तुम्ही याला समजून सॉल्व्ह नाही केलं, हे अर्धे उलट का बरं लिहिलं, ती एक कन्सेप्ट आहे, ती कन्सेप्ट आपल्याला शिकायची आहे, ती पुढे आपण शिकणार आहोत. तर याला फक्त उलट लिहायचं असते आणि त्याचं उत्तर आलं 1.5. 1.5 म्हणजे दीड. मग सांगा 2.5 म्हणजे काय? अडीच. 3.5 म्हणजे काय? 3.5. बरोबर आहे. आणि ते आपल्याला शाब्दिक स्वरूपात देतात. त्याचं उत्तर काय असणार आहे? दीडपट हे त्याचं उत्तर असायला पाहिजे. पुढचा प्रश्न पहा. रिया व तिच्या 4 मैत्रिणींच्या वयाची सरासरी किती आहे? 24 वर्ष आहे. मला हे समजल्याबरोबर एवढं समजलं, रिया व तिच्या मैत्रिणी तर एकूण किती झाले? 5. बरोबर आहे. एकूण किती आहेत? 5. जर ह्या 5 मुली झाल्या आणि यांच्या वयाची सरासरी किती आहे? 24, तर बेरीज किती असणार आहे? 120. बरोबर आहे. बेरीज किती असणार आहे? 120. मग आता मला समजलं बेरीज 120 आहे. आता त्यांचे वय दिले अनुक्रमे किती आहे? 3m वजा 2, 2m अधिक 7, 4m वजा 7, 3m 4, 3m अधिक 2. तर याच्यामध्ये काय होते पहा, हे जे वजा 2 आहे, बरोबर आहे, आणि हे अधिक 2 आहे, हे काय होतील? कट. 7m आणि हे वजा 7m काय होतील? कट. फक्त m वजा किती आहेत? 3m अधिक 2m 5, 5 आणि 4 9, 9 3 12, 12 आणि 3 किती झाले? 15. तर 15m बरोबर किती झाले? 120. बरोबर आहे. आणि हा जो 4 आहे तो इथं पाहिजे नव्हता, तो टायपिंग मध्ये मिस्टेक झाला. 15m बरोबर किती झाले? 120. तर m बरोबर किती होतील? 120 भागीला 15 म्हणजे उत्तर किती येईल? 8. बरोबर आहे. याचं उत्तर किती असणार आहे? 8. ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल. बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा. 1500 रुपयाच्या रकमेवरील चक्रवाढ व्याज आणि साध्या व्याजातील 2 वर्षाचा फरक किती आहे? 96. 2 वर्षाचा फरक 96 आहे. जर हा फरक 96 आला तर अशा वेळेस हे जर प्रश्न जेव्हा येईल त्यावेळेस काय करायचं? आपल्याला फरक दिला आणि हा फरक कशामधला आहे? सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामधला फरक. जेव्हाही 2 वर्षाचा फरक देतात, कोणत्या रकमेवर आहे? 1500. आणि हा फरक किती आहे? 96चा आहे. बरोबर आहे. भागाकार केला तर हे किती येणार आहे? 6.4. बरोबर आहे. मग आता 6.4 आलं तर याला नेहमी, कारण की हे काय आहे? सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज आहे, याला 100 नी गुणायचा, 100 नी गुणला, बरोबर आहे, तर याचा अर्थ हे किती टक्के होतील? 64% होतील. आणि हा कशाचा वर्ग आहे? 8चा वर्ग आहे. म्हणजे याचा अर्थ व्याजाचा दर किती आहे? 8% आहे. व्याजाचा दर किती आहे? 8%. मग आता हे गुणाकार जर आपल्याला येत नसतील, उदाहरणार्थ 3.25 गुणिला 1000, हा झाला बेसिक कन्सेप्ट, हे कॅल्क्युलेशन आहे. सांगा याचं उत्तर काय होईल? 3.25 गुणिला 1000 याचं उत्तर आपल्याला यायला पाहिजे. जर हे येत नसेल तर मग तुम्हाला ही सिरीज पाहावं लागेल, बरोबर आहे. तर याचं उत्तर किती असणार आहे? 8% हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, रामने एका कंपनीच्या शेअर्स मध्ये किती हजार रुपये गुंतवले? 42,000, बरोबर आहे. किती गुंतवले? 42,000. 42,000 त्यांनी गुंतवले. आणि पुढे काय विचारलं आपल्याला? त्याने एकूण शेअर्स पैकी एक तृतीयांश म्हणजे काय, त्याला आपण कसं लिहितो? 1/3, याला म्हणतात एक तृतीयांश. 3 भागातला एक भाग, 42,000तला 3 भागातला काय केला? एक भाग, बरोबर आहे. मग आता मी याला समजेल, या 3 ला मी हे 42,000चा नंतर विचार करेल, 3 भागा आहे, 3 भागातला एक भाग मी जर याला समजायचं आहे तर 1 1 0 वाढवेल. 30 मधले 10, बरोबर आहे, तर किती? 10. 30 मधले 10, मी 10 गुंतवले, उरलेली रक्कम किती आहे? 20, बरोबर आहे. मग आता काय केलं, एक तृतीयांश म्हणजे काय, 30 मधले 10, 10% नफ्याने विकले, 10चे 10% किती होईल? 1, बरोबर आहे. तर कितीला विकला? 11ला. आणि उर्वरित शेअर्स काय केलं? 10% तोटा. आता हे समजायला पाहिजे 10% काय, बेसिक मध्ये आपण पूर्ण पाहणार आहोत. उर्वरित रक्कम त्याने 10% तोट्याने विकले, 20चे 10% किती? 2, तर किती येतील? 18, बरोबर आहे. मग आता 10% तोट्याने विकले तर रामचे किती नुकसान झाले, काय होईल पहा. टोटल रक्कम 20 आणि 10 किती होती? 30, बरोबर आहे. आणि 18 अधिक 11 किती झाले? 29. म्हणजे 30 रुपयाच्या रक्कमवर किती तोटा झाला? 1 रुपये, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ 30 वर 1 होणार आहे. मग किती त्रिक 42, 14 त्रिक 42, बरोबर आहे. तर 14 आणि पुढे काय लिहायचं आहे? 2 0, त्याचं उत्तर किती असणार आहे? 1400. तर याचं उत्तर असणार आहे 1400. बऱ्याच लोकांना याच्यामधलं हे समजणार नाही सुरुवातीला की हे 30 आणि 10 का बरं घेतले आणि हे जर 30 वर 1 आहे तर इथं 14 का बरं घेतले, बरोबर आहे. याच्यासाठी तुम्हाला ते बेसिक माहिती पाहिजे जे शेकडेवारीमध्ये आहे, बरोबर आहे, जे आपल्याला गुणोत्तर व प्रमाणमध्ये आहे. इथं टक्क्यांचा प्रश्न आला, तुम्हाला शेकडेवारीचं बेसिक त्या ठिकाणी माहित पाहिजे. अशा प्रकारे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. हा एक सोपी प्रश्न आहे. तुम्ही या प्रश्न जो आहे त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि याचं उत्तर जे आहे तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचं आहे. हा पण एक सोपी प्रश्न आहे, बरोबर आहे. आणि काय केलं आपण, अशा प्रकारे पाहिलं. पहिला व्हिडिओ जो आहे गणित या सिरीजचा आपण पाहिला. मी फक्त एक प्रयत्न केला की पुढे गणित कसं शिकायचं आहे आणि कशा प्रकारे आपल्याला ते कॅल्क्युलेशन पाहिजे. आता जर जे मी प्रश्न घेतले त्याच्यामध्ये तुम्हाला जर डाऊट आले असतील की कोणत्या ठिकाणी व्हॅल्यू ही का बरं घेतली, ते समजण्यासाठी तुम्हाला पहिले तर त्याचं बेसिक पाहावं लागेल काय आहे, त्या कन्सेप्ट क्लिअर करावं लागतील, तुम्हाला 30 किंवा 40 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि तो होतो त्यासाठी. आणि हे फक्त मी सांगत नाहीये, बरोबर आहे. हे जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ते गणित त्याच प्रकारे शिकले आणि त्यांचं सिलेक्शन झालं. तर आम्ही हे नवीन सिरीज युट्यूबवर घेऊन येत आहोत, ज्याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय आपण पाहणार आहोत. तर आपण सुरुवातीला फक्त पाहिलं की गणित आपण कशा प्रकारे शिकणार आहोत. जर तुम्ही रेग्युलर हे सिरीज पाहिले आणि त्याचा जर अभ्यास केला तर तुम्हाला यानंतर गणितामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. फक्त दोन गोष्टीवर गणित अवलंबून आहे. एक, तुमचे कॅल्क्युलेशन कसे आहे, दुसरं तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर आहेत का. जर दोन गोष्टी तुम्हाला माहित आहे तर गणितामध्ये मग आता प्रश्न काय उरतो की परीक्षा कोणती आहे. पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, रेल्वे, SSC, CGL, परीक्षा कोणतीही असू द्या, तुमची लेवल वाईज अभ्यास जो आहे तो वाढलेलाच असेल. फक्त तुम्हाला दोन गोष्टी याच्यामधल्या माहिती पाहिजे, बरोबर आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.